काय स्वाती ताई
काय नाही झालं जेवण, ती बसले.
काय ह्या बारीने गेला नाही भाऊजाकडे ठरल्या?
बोलवलं तर जावं का उगाच जावं सांगा बरं. बोलल्या नाही त्या, काय नाही त्या गेल्या वेळेस पण.
पुन्हा अजून काय म्हणते ती माहित आहे का? म्हणजे तुमचंच नाही, प्रत्येक माणसांचं म्हणते ती आमच्याकडे येत नाही ती, ती येऊ देत नाही ती काय की आमच्या काय यायला नको बघा.
नाही नाही, तसं नाही. गेल्या वेळेस पण मी आलती, बळच बोलली बरं का. आणि ह्या वेळेस तर बघायला पण बिचारी तयार नाही. मग कसं बोलायला सांगावं? त्यांनी मला विचारायला पाहिजे का नाही? मी आता तुमच्या घरी आले.
ते आता तुमचं तुम्ही बघा जायचं का ना जायचं, पण त्यांनी पुन्हा उद्या आमच्यावर टिपूर नाही ठेवायला पाहिजे की ह्या नवरा बायकोनी जाऊ येऊ दिलं नाही आमच्याकडे म्हणून.
नाही, आता समजा मी तुमच्या घरी पाहुणे होऊन आली, मग आता तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडलं, मग त्यांनी मग त्यांनी पण मला तसंच बोलायला पाहिजे का नाही?
बरोबर आहे, आपल्याच आले म्हणले आपणच बोललं पाहिजे की.
काय स्वाती ताई आलाव का पाणी प्या.
एखाद्या ज्याचे स्वभाव त्या संग आपल्याला का करायचं, त्यांचे काय आपल्याला लई निंदा करायची नाही, काही त्याचा विषयी बोलायचं बी नाही.
हं.
मी आपलं तुम्हाला चांगलं म्हणलं काय गेला नाही का मोठ्या भाऊजाईकडे हे पुन्हा त्याला आमच्यावर म्हणजे कोणी येऊन गेलं का नाही म्हणते ती आली माणसं आमच्याकडे येऊ देत नाही, ती जाऊ देत नाही ती अशी म्हणते ती.
नाही बरं का, गेल्या वेळेस पण मी आली.
आम्ही तुम्हाला तुम्हाला कधी आम्ही कधी काय म्हणलो का जाऊ नका येऊ नका म्हणलो का कधी?
काहीच नाही, काहीच नाही, काय विषय नाही, काय नाही, काय नाही.
आ तुम्हालाच नाही, आम्ही कुणालाच म्हणत नाही. फॅन लोक जरी आली ना तरी आम्ही कधी कुणाला काय म्हणत नाही.
हं.
तुम्हाला ज्या ज्याकडे वाटेल ज्याला बोल वाटेल ती बोला. आपल्याला बोललं गोड आपण गोड बोलायचं, चहा पाणी करायचं, जेवण नाश्ता करायचा, झालं.
गॉड बोलायचं. तेच की नाही, पण गेल्या वेळेस पण मी आली आणि बळच बोलली बरं का. म्हणलं जाऊ द्या, म्हणलं मलाच काय कळलं नाही, मग बसल्या म्हणून मीच गेले हसत हसत त्यांच्याकडं. मग ती सरबत ते बनवला. मग आता ह्या वेळेस पण आले तुमच्या संग बोलते तर उगाचच तिकडं तोंड करून बोलल्या नाही त्या, काय नाही त्या.
तिच्या मनानं आमच्याकडेच यायचं, पण आता काय काम होतं, कशासाठी तुम्ही आलाय ही त्यांना नको कळायला.
हा आलाय. हा तेच की, आता सकाळी पण गपचिपच गेले मुसरत सोडून,
हा जा बापडीच्या आपल्याला का करायचंय
काहीच बोलल्या नाही. इथंच बसलेली मी बाहेर, मी पण मोबाईल मध्ये बघत बसल्यागत केलं, मी पण नाही एवढं लक्ष दिलं त्यांच्याकडं. बोलायला पाहिजे तर. आणि काय कधी फोन नसतोय काय नाही. आता तुम्ही पण तू कसं मला कधी पण फोन करता, मी पण करते तुम्हाला.
आता ते आलं तरी ननद हाय म्हणल्यावर केला पाहिजे फोन, बोललं पाहिजे.
एकदा मी केलता.
उगाच नातं नुसतं जुडून ठेवायचं आणि त्याला तिकडे वाळवी लागूस तर बघायचं बी नाही, असं नसू नये.
तेच की, ह्याच्या अगोदर म्हणजे केलता मी पण बरं का, पण त्यांनी उचलला नाही, परत केला पण नाही. त्यामुळे पण मला राग आला. मग म्हणलं बोलायचं तर काय म्हणलं त्यांच्या मनातच नसेल बोलायचं, म्हणून नाही या वेळेस एवढं लक्षच दिलं नाही मी पण त्यांच्याकडे.
हा
काय चहाला पण नाही.
जाऊ दे, तुमचा तुमचा प्रश्न आहे, जाऊ दे, मला काय करायचं त्याच्यात लय पंचायती तिच्या करायचं नाही आपल्याला.
हा नाही. आता अहो शेजारी जरी कोण पाहून आलं तर आपण बोलवतो, या आला बरं आहे का.
नाही आव शेजारी नाही भाऊ भाऊकी असली तरी मस्त वैरी जरी असली तरी आता पाहुणे असल्यावर आता सगळ्या सारखी पाहुणे असल्यावर या म्हणतोयच की ज्याच्या त्याचे भांडणं ज्या संग ठेवायची, पाहुण्या संग कशाला रुसायचं फुगायचं.
तुमचे तुमचे हा तुमचे तुमचे भांडणं. हा पाहुण्या संघ कसाला. हा तेच की, तेच मला पण म्हणायचं होतं. पोरांना पण बोलल्या नाही त्या, कोणालाच नाही. आंघोळ केली का पण नाही, चहा प्याला का पण काहीच नाही. जाऊ द्या म्हणलं.
मग मोनाला म्हणते येऊ नको आहे का नाही.
हा जेवायला मी तिथंच होती, मला बोलल्या नाही त्या. मग मी म्हणलं मोना चल की ग जेवण करायला, तर मोना इकडे जाऊ नको म्हण. मी म्हणलं बाई माझ्या संग भांडणी म्हणजे झालं म्हणलं.
मी आली गपचूपच परत, काहीच बोलली नाही. म्हणलं यांचं यांचं म्हणलं परत लागायचं ते, गप्पच बसले मी परत. म्हणलं परत आले मग मागणं मोना परत.
तर लागायचं काय त्यांना रोजचीच भांडणं वाटते त्यांना. काय भांडण म्हणजे त्यांना असं खेळ खेळल्यासारखं वाटतंय भांडण म्हणजे व.
वाटते मी तर लय घाबरते बाबा भांडणाला, मला तर लय भांडण म्हणजे लय भीती वाटते.
अव पण कसं आहे माहिती आहे का नाही, माणसाने तुम्हाला आता सांगून येते ती गोष्ट. आता तुम्हाला माझा नाही इलाज आहे, सांगते तुम्हाला मी.
हम्म.
तुम्ही ह्यांची बहीण म्हणजे काय ननंद झाला.
नाही हा.
आता घराला खर्च एवढा झालाय, घराचं निम्म पैसे त्यांनी द्यायला पाहिजे का नाही? आणि ती काय म्हणते, ती माझ्या नवऱ्यानं कष्ट केले म्हणते, हिनं तर काही कष्ट केलं नाही घराला.
द्यायला पाहिजे. केलं नाही हा.
पण आता म्हणते माझ्या नवऱ्यानं कष्ट, तिच्या एकट्या नवऱ्याचं कष्ट का जास्त का आमच्या दोघाचं कष्ट जास्त?
दोघांचच की जास्त.
आम्हाला म्हणते हिंडा फिरायला जात होती, आम्ही काय रोज उठलं का लोकांच्या गावात हिंडत होतो काय?
नाहीच की, सगळं करूनच की.
काय कार्यक्रम असला, कुठली ॲडव्हर्टाईज असली, पैशाला पैसा आम्ही जोडत होतो जाहिराती ही करून लोकांच्या.
हा. हम्म.
म्हणजे आम्ही इडी माणसं आहे का नाही?
मग त्यांनी चार मसर हिंडवलेले त्यांना दिसत होते, काय करायचं
चार मसर चार मसर हिंडवून म्हणते माझ्या नवऱ्यानं कष्ट केलंय.
बघा.
म्हणजे इळभर मसर हिंडवायला जातो, रास्तार काय घर बांधायला लागत होतं का इथं? उक्त दिलं तर घर बांधायला.
हा.
कधीतरी फक्त त्या कुंभीला बिंबीला एक काय दोन तीन तेवढं दोन तीन दिवस तेवढं केलंय काम.
ते
पण त्यावेळी सगळ्यांनीच केलंय, एकट्यानेच केलंय का? मी घरातला स्वयंपाक करून सगळ्याला जेवाय घालून त्या गौंड्यांच्या हाताखाली अजून इटा बिटा देऊ लागत होती, पाणी मारत होती.
उलट झालं सगळं. हम्म. बघा.
संध्याकाळचं दिवसभर मसरा कोण आलं का झोपायचं, संध्याकाळची लाईट असली का, लाईट दिवसभर नसली का, संध्याकाळी लाईट आली का मी एकटी पाणी मारायची.
हम्म.
ह्यांनी कुठं काय पत्र आणाय लोखंड आणाय गेलं का मी मारायची पाणी.
हम्म. गेलं का? हा. हा.
हा, आणि ही ही म्हणती माझ्या नवऱ्यानं काम केलं आणि माझ्या नवऱ्यानं काम केलं.
लय अवघड आहे म्हणजे उलट झालं हो. जे करतंय त्याला कोण म्हणत नाही की बाबा तू केलं करतोय तुझ्यामुळे चांगलं झालं, असं कोण म्हणत नाही.
तसंच असतंय वा. चांगलं झालं का लोक म्हणते ते आमच्या नशिबानं झालं, आणि वाईट झालं का म्हणते ते ह्यानं केलं.
झालं हा. हम्म.
हे असं ती गुणधर्मच आहे वा माणसांचा.
गोंधळ हा. लक्ष
चांगलं केलं का लगेच कुठल्याला नटत नाही ते माणसाला.
लक्ष द्यायचं नाही बघा, आपलं करायचं खायचं निवांत राहायचं, लक्ष द्यायचं आणि जे आडवं आहे ना त्या आड हम्म.
तसंच ठरवलंय आता, खायचं पियाचं आणि बिनधास्त राहायचं बघा.
आडव्याच्या नादाला कधी लागायचं नाही, त्याला तू तिकडेच आडवा जा म्हणायचं, असं करायचं.
हम्म.
आता ना व्हिडिओ बघितला मला भांडायच्या बाई घरी येऊन काय काय शिकवते म्हणून.
भांडायचं तुम्ही शिकवायचं काय, तुम्ही हाय ते तुम्ही
हा, नाही खरं आहे ते मी सांगितलं, त्यात काय वाय नाही तर माझ्या अंगलट येते.
भांडू नका करू नका मग सांगताय तुम्ही. तुम्ही काय वाईट सांगता का जाऊन तिच्या झिंच्या धर म्हणताय मला तुम्ही.
हा. नाहीच की खरं आहे ते सांगितलं बरं का, चुकून तोंडातनं शब्द गेला माझ्या आडवं चालणाऱ्याच्या, पण खरं आहे तीच मी पण बोलले.
पण अहो ती म्हणच आहे, लोक चांगलं माणूस आता मोठं जाणतं माणूस सांगताय की असं असं करू नका असं करा, सांगतेच की माणूस.
हा. सांगतेच हा.
पण ज्याचं त्याला कळाय पाहिजे व, कळाय पाहिजे जस त्याला कसं केल्यावर कसं होतंय, कसं केल्यावर कसं नाही होत.
कळायला पाहिजे तर हा खरं. हा.
उगाचच ही इकडचं इकडं आणि इकडचं इकडं त्यांनाच नाही येतंय बघा तसलं कराय, आम्हाला येत नाही.
हम्म.
आम्हाला काय वाटतं आमचं पैसे गेल्या तर या ऋण करतोय आम्ही, आम्ही नेकलेस केला हे केलं ह्यासनी दिसतंय, पण आम्ही बँकेत ठेवतोय सोडवतोय कसे हे आम्ही कशाला पैसे कुणाचं काढलेलं देतोय हे दिसत नाही कुणाला.
हम्म. दिसत नाही हा.
हा
जाऊ दे, लक्ष द्यायचं नाही बघा. खरंच स्वभाव तुमच्या दोघाचा मला पण आवडतो बरं का.
दुधाचा पगार पहिल्यापासनं ह्यांचं दुधाचं पैसे ह्यांच्या खात्यावर नाही येतं, सगळं पैसे ह्यांच्या खात्यावर, महिन्याला चाळीस चाळीस हजार पगार येतोय.
बारके पण तुम्हीच त्यांना समजून घ्या आता, हेच मला खरं पटतं तुमचं. मोठ्या असून काय उपयोग नाही.
काय समजून घेतलं आज पत्र म्हणतो त्यांनी आम्हाला हे केलं, उपरल्या टांगड्या केल्या.
हा केल्या. जाऊ द्या, कधी नाही कधी तुमचं होईलच किंवा चांगलं देव पण परीक्षा घेऊन बघतो, होईलच.
चांगलं तसं मस्त आमचं खाया प्याया पुरतं चांगलं आहे, कोणी आमचं वाईट चितलं म्हणून आमचं वाईट होत नाही.
चांगलं. हम्म, तेच की.
उलट आमचे जेवढे निंदा करतील का ना तेवढं आमचं देव आहे आमच्या पाठीशी.
सगळं जरी सगळं जरी
आम्हाला काय वाटतं माहिती आहे का, कुणी काय का होईना आपण सत्य आहे ना, आपल्याला काय होत नाही.
सत्य होत नाही.
आपण कधी खोटं बोलत नाही, कधी खोट्याच्या वाटाने सुद्धा आपण चालत नाही.
हम्म.
आपलं थोडं असू द्या पण आपलं खऱ्यातलं असतंय.
खरातलं असते हा.
काय काय लोकांनी ती आपलं बघवत नाही व, लगे डोळ्यात खुपतं.
हम्म. खूप तर
आपली काय जरा प्रगती झाली का लगे डोळ्यात खुपती.
खूप तर हा.
गबाळ दाबलं केली प्रगती लगे यांना वाटतं काय गबाळ दाबलं.
वाट
एकत्रित असल्या बाजार काही थोडा लागत होता का लेकरा बाळासनी लागत नव्हतं कापडाला, का लेकरा बाळासनी दवाखान्याचा खर्च नव्हता, शाळेचे दप्तर खेप्तर सगळं.
लागतंच की
आता ह्या वर्षी दप्तर ही आम्हीच आणली ती, आम्हीच आणली ती दप्तर ही, पुन्हा ही वाईली राहिली ती.
सगळं. हम्म. बघ. हम्म. सगळं आयतं घर घेतलं, भांडी घेतली, घेतलं.
हा किचन घेतलं, भांडी भांडी तिची तिची घेतली, पण सासूची भांडी सगळी तिच्याकडे जायची.
हम्म.
एक दोन काही तर माझ्याकडे ताटं बिटं आली असतील, नाही सासूची सगळी भांडी तिच्याकडे आहेत.
तुम्ही पण तसं शिकायचं हो, त्यांना पुढं करायचं, करायला लावायचं आणि हळूच घुसायचं मागं, आपण त्यांचं शिकायचं.
नाही की आपल्याला तसलं येत नाही वा लोकांचं आयतं लुबडायला.
लय अवघड आहे.
काय करते ती आयतं लुबडाय, तिचं काय घ्यावा. हम्म मसर आहे ती देत नाही ती.
गप्पच बसायचं आपण. हम्म.
आता बघतोय सांगितलंय सोमवारचा वायदा दिला या, सोमवारी पैसे देतो म्हणून सांगितलंय, घरात आहे तर ती निम नाही दिलं का घरात पसारा तर काढत नाही तर सगळी मसर तर आपल्याला घ्यायची, कुठलं तरी एक करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि चाललंय चाललंय दांडगावा, जत तत जत तत ह्यांचाच दांडगावा.
काय करायचं, भांडणं तेवढी नसावते बघा, गोडीत असल्यावर कसं बरं हा.
आता हिरीकडे त्यांना नाही, आता झालं आज हिरीचं काम होतं, आता गेलं ते माप घ्यायला होईल आता थोड्या वेळानं.
हम्म.
आता ही का ही झाल्यानंतर ना मग तुम्हाला घालव त्याला.
हम्म, तेच की उशीर होतंय, उद्या पोरांची पण शाळा आहे ना, मला पण जायचं.
म्हणूनच तुम्हाला काय लय राहावं म्हणून आग्रह केला नाही का. आता सामाय परीक्षा दिवाळीच्या अगोदरची,
दिवाळीच्या अगोदरची, परत वाटलंच तर दिवाळीला येईल.
दिवाळीला या, मी लवकरच जाऊन येते, पहिली आंघोळ घालते माघारी येते, तुम्ही या मग.
हम्म. चाल. राहावा नाही तर आठवडाभर.
कशाला ऐक, आपली बी घरची दिवाळी करायची असते, लेकरं बाळा येते, लक्ष्मीपूजन असतंय आपलं.
<laughs> प्रत्येक पोरीला वाटतच सर करून जायचं थोडस. हा, ते पण आहे.
हम्म त्यामुळं ही पहिली एक आंघोळ घालायची दिवाळीला, नाट नको आधी जायचं चार रोज राहायचं, यायची आंघोळ घालून पहिली.
हम्म. पहिले हा.
भाऊबीजीला काय नाही आता तुम्ही या इकडे भाऊबीजीला.
हा, येते.
भाऊ बी लय राग आले, तुझ्या भावाचं म्हणणं कसं मी येतो इतके दिवस तू येत नाही, ह्यांचं म्हणणं कसं आता गाडी घेतली ही म्हणते, ती म्हणते मी गाडी नव्हती तरी बी येतच होतो की.
बा हा. हा. येतच होतं.
काय करायचं.
हा, प्रत्येकाच प्रॉब्लेम असते, पण बहिणीनं भावासाठी वड करून गेलंच पाहिजे.
तर मित्रांनो आपल्या स्वातीताईचा बी नवीन चॅनल आहे बघा, माझ्या लक्षातच नाही ते सांगायचं. स्वतःचा नवीन चॅनल आहे बघा, काय हो
स्वातीची गरीब लय वाईट.
हा हा स्वातीची गरिबी लय वाईट ही चॅनल आहे, ह्याला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि स्वातीताईला खरंच स्वातीताईची गरीब परिस्थिती आहे. स्वातीताईला ती म्हणते त्या कानातलंच तेवढं त्यांचं सोन्याचं असेल बघा, गळ्यात सुद्धा त्यांचं होतं पण ती बी हरवलं, कुठं गेलं ते नशिबाच्या मोहरं कोणाचं काही चालत नाही.
नकली देवालाच माहिती. हा
मध्ये काय अडचणी आल्या त्या काळात त्यांनी व्हिडिओ बंद केलं. पहिल्या चॅनलला चांगला सपोर्ट केला होता तुम्ही, पण ती चॅनल काही कारणास्तव बंद झाला आहे, त्यामुळे नवीन चॅनल त्यांनी ओपन केला आहे.
केलं.
तर सगळ्यांनी त्यांना सपोर्ट करा. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
बाय.